कसं दाढ दुखते ना, ती वाफ देतो.
हां हां
वाफ दिल्याच्या नंतर मध्ये किडे पडतात.
जरा थांबा, जरा कामात आहे.
अच्छा.
हा
हे बघा, याच्यात भरतात.
होय होता.
हां, आहे ना. ही बघा, ही कीड दिसते, ही दातामध्ये कीड कीड होती ती.
बघ अजून कुठं होता. एक जरी असली तरी तिथं एकच होती.
फक्त एकच असते का हो ती कीड? तर हाय, हॅलो, नमस्ते मित्रांनो, आज आपण चाललो आहोत दातांच्या दवाखान्यामध्ये. दातांचा दवाखाना म्हणजे आपण हे म्हणजे जे लोकल आपण दातांच्या दवाखान्यामध्ये जातो नॉर्मल, तस तसा दवाखाना नाहीये, तर हा आयुर्वेदिक दातांचा दवाखाना आहे. तर बरेच दिवस झाले माझी दाढ खूप दुखते, तर आमच्या सावंत काकांनी सांगितलं की एक आयुर्वेदिक दातांचं असं म्हणजे हे आहेत, डॉक्टर आहेत, तर म्हणजे तिथे ना लगेच फरक पडतो. तर म्हटलं की बघूयात, तर चला तर जाऊयात आपण की कसं आहे, काय करतात ते बघूयात आपण. आणि जर का आपल्याला पटलं, योग्य वाटलं तर आपण उपचार करू तिकडे. So let's go. हे तुम्ही काय करता नक्की?
हा, ते म्हणजे कसं दाढ दुखते ना, ती वाफ देतो.
काय करतात नक्की हे? हां हां
वाफ दिल्याच्या नंतर मध्ये किडे पडतात.
जरा थांबा, जरा कामात आहे.
अच्छा.
हा
हे बघा, याच्यात भरतात.
होय
हां, ह्याने वाफ देणार तुम्ही?
ती घाबरते.
काम सांगतो जरा एक.
हे गरम झालं ना, ह्याच्यावर औषध टाकून ह्याची वाफ देणार.
हां हां अच्छा.
फक्त ती लाळ पडली पाहिजे ह्याच्यामध्ये, म्हणजे किडे पडतात.
हम्म, हम्म. ओके.
कोणाचं करायचे?
माझंच
किती पैसे होतात तुमचे?
दीडशे.
हे करा.
ती म्हणते का धुरी बिरी जास्त झाला का असं काय
काही नाही होत. लहान
ते
तुम्ही तुम्ही सांभाळून काय आहे
लहान पोरं, हा लहान लहान पोरं
हो.
पोरगी आमची
करतात.
अच्छा.
परत गरोदर बाईंना पण हेच चालतं, कारण का ते औषध वगैरे ते बसा.
घाबरेल, आई घाबरेल, मला कुठे नेलं नाही.
कर ना, काय करतेस तू?
मी कसं आठ वाजता बंद करून टाकते ना. बसा.
अरे बाबा माझ्या ये पहिले एकदा आलो होतो बरेच वर्ष, एक एक वर्ष झालं.
हा, तेव्हा माझी आई काही होत नाही, लहान लहान पोरं करतात.
घाबरायचं नाही,
हां
मी काय दिवस की करायची नाही, तुझ्या अंगात बोलायचं नाही.
ते साईडला ठेवते.
हां
मावशीकडे दे. तू काय करते? रेडी आहे काय नाटक?
ती वाफ जी येते ना, ती तोंडात फक्त येऊ दे, खेचू नको आणि फुकू नको.
हां हां ओके.
तू अशी खेचायला जाशील तर ठसका लागल. बाकी दूर पोटात गेलं तरी चालेल, काही होणार नाही.
ओके.
जी लाळ पडेल ती लाळ पडून द्यायची.
अच्छा, लाळ पडू द्यायची.
हा
ह्याच्यामध्ये कळणार काय की किडे खरोखर आहे काय?
हो, किडे ते ते बरोबर पडतील. आता तुला जाण दुखतंय असं जाणवत आहे का?
म्हणजे इथे सेन्सिटिव्हिटी असं दुखल्यासारखं होतं मला.
अच्छा, म्हणजे आता नाही दुखत का थोडं?
रा संध्याकाळच्या आता दुखतं थोडंसं, सं म्हणजे कधी कधी दुखतं, संध्याकाळ व्हायला दुखतं किंवा सकाळी दुखतं मग असं.
हा, मग आज करून जा. जर परत जर दुखली तर मग एकदा येऊन जा.
हम्म.
म्हणजे कशी किडी जर असतील ना तर एकदा दुखायला सुरू.
म्हणजे जास्तीत जास्त दोन वेळा करावं लागतं ना?
दोन वेळा. हा, काय कारण एका दिवसामध्ये पण फरक पडतो जर आम्ही
पण ते किडे पडले की नाही, की त्याच्यानंतर म्हणजे त्याला होल बिल असेल समजा तर
खड्डा वगैरे असेल तर मग ते सिमेंट वगैरे भरून घ्यायचं, पण आता लगेच नको, पहिला जरा.
नाही, खड्डा तर पडला नाहीये तसं, पण सेन्सिटिव्हिटी खूप होते, म्हणजे असं दुखल्यासारखं होतं.
नाही. अच्छा,
मग मी लवंग वगैरे ठेवते काहीतरी असं करते साधारण.
ठीक आहे. नाही नाही, इथे दुकान होऊन जाईल. पण नाही, दाढेला खड्डा वगैरे असला ना तर हे दोनदा करून घ्यायचं आणि मग सिमेंट वगैरे भरून घ्यायचं.
हं.
म्हणजे कसं त्यात गोड जाऊन ते कीड पडत नको व्हायला.
पण ते लोक बोलतील की काहीतरी अजून आहे, एक्सरे काढा हे ते.
नाही, काहीच नाही, आम्हाला बोललं फक्त बोललं तर सिमेंट भरून द्या बस, बाकी. आणि जर नाही जर भरायचं असेल तर वर्षातून महिन्यातून येऊन एकदा करून घ्यायचं.
हां.
नाही तर डॉक्टर त्यांना तुम्ही दाढ काढणार, ते किडी ते तशाच राहणार, परत दुसऱ्या महिन्यात दुसरे दाढ किडणार, असं ती लाईन लागत जाते
नाही नाही, ते भरलेलं चांगलं ना.
अच्छा.
असं. तुम्हाला तुम्ही तुम्ही येऊन गेलेले बोलतात ना?
हो. आणि ते ट्रीटमेंट करतात ना, अ, खूप असं दुखवतात वगैरे, कसं पण करतात ते लोक.
हो, ते ड्रिल मारतात, हे करतात, ते करतात.
आयुर्वेदिक केलं तर बरं पडतं.
तुमचं आडनाव काय?
आम्ही म्हणजे वडिलांच्या इकडचे
बोटे.
नीट कर.
बोटे
तेव्हा तुम्ही कसं
आम्ही इथेच राहत होतो. आता मी आई झाल्यानंतर आत्ता एक आठ दिवस झाले बांधून खाली केलं.
अच्छा.
तर रोज रोजची बडबड पोरी पोरी पण होत लागली, पोरींना सहन नाही होत, मग ते नको बोलते.
हां. बरं.
तुमच्या याने चांगलं आहे आणि
तुझा हात ठेव असं असं ठेवतो तुझ्या असं, आणि फक्त तोंड ठेवायच्यात, ते नाक बाहेर येऊ दे. आकर आकर तोंड आणि दाबून ठेव हातावरती बस, आणि डोळे बंद कर, फक्त नाकाने हळूहळू श्वास घे.
केस केसांना का होणार नाही.
नाही नाही नाही, एकदम तोंड दाबून ठेव, ती वाफ सगळी दाढेलाच लागली पाहिजे. हा काय नाही, ते हात आ कर आ कर, हा ते धूर दाढेला लागलं पाहिजे,
तोंड बंद ठेवू की आ करून ठेवू ना?
हे काय असतं पण?
ते औषध येते. हा तोंड दाबून ठेव एकदम हातावरती. हा का सगळी वाफ ती दाढेला लागली पाहिजे.
नाकाने श्वास घ्यायचा की नाही?
हा नाकाने श्वास घ्यायचा, तोंड उचलू नको सारखं सारखं, नाही तर काहीच उपयोग नाही होणार. डोळे बंद कर आणि नाकाने श्वास घे, काही होत नाही.
घाबरू नको आणि बिंदास राहा. मोठं चालू नाही.
नाही.
नाही नाही, हा बोला. हा का, नाही नाही, मी गेली होती पण परत पेशंट आले म्हणून मी आली परत इथं. हो, ते करून परत जाते मग आता. हो हो, हम्म, हम्म, चालेल, ठीक आहे ठीक आहे.
हे काम बरी करशील, तेवढं करशील काम. तू घाबरत नाही मध्ये.
डोळे बंद कर, हळूहळू नाकाने श्वास घे, काही होत नाही.
मुलं तुमची मोठी असतील ना?
हो.
कुठला समाज तुमचा?
आम्ही कोळी, महादेव कोळी.
बरीच वर्ष राहता का नाही?
हो, म्हणजे म- आईची आई तर राहत होती पहिले. आता एकच बाकी आहे, थोडंसंच बाकी आहे, झालं मग.
अजून चालला सुनेल ना?
डोळे बंद कर ना, डोळे बंद कर. लाळ पडते तिच्यात, झालं.
हो.
हम्म, चल.
काढ सर.
हम्म, ये बाय, हात बाबा, पाय काढा असं.
काय झालं हा.
ये बाय.
थोडं डेरिंग का माझी.
ये. तोंड पुसून घे, फुकायची चूक स्वतः चूल नको धरू. हो, थांब, दाब.
आहेत काय बघितलं?
सफेद सफेद बघ, बारीक एकदम असतं ना.
अच्छा, कीड दिसते याच्यात.
हो, एकदम सफेद असतो. ही बघ.
हा,
मोबाईल.
ही कीड आहे ना?
होता.
ही बघा, ही कीड दिसते. ही दातामध्ये कीड कीड होती ती.
बघ अजून कुठं होता. एक जरी असली तरी तिथं एकच होती.
फक्त एकच असते का हो ती कीड?
असं काही नाही, काय काहींची जास्त पडते, पण तुझी धूर बरोबर नाही घेतला ना, घाबरत होती तू.
थोडी घाबरत होती.
हे बघ.
हा,
धूळ घे ना बरोबर.
एक असते तर एकच औषध औषध.
ही दुसरी वाटत ही इथे.
हे बघ, इथं पण आहे, इथं खाली दिसते का वाईट वाईट?
हा हा, दुसरी पण आहे.
ती नाही एवढी घाबरली ती.
नाही, तोंड उचलत होती ती अशी सारखी.
तर त्याचं हम्म, हम्म.
म्हणजे
एकदा तोंड ठेवलं ना की चार उलट ठेवपर्यंत तोंड हो, हे बघा, इथं पण एक बारीक आहे खाली.
अ, ही एकच आहे ना ही?
वरून असणार पान असणार.
दिसते का बघा वाईट वाईट?
हम्म हम्म.
हम्म, बारीक.
काय काय पडलं तर दहा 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 पाच पाच अशा चार चार पडतो.
ती आत गेली.
हे म्हणजे जास्तीत जास्त आपण एकदाच घ्यायचं ना?
हो, म्हणजे एकदा दोनदा येऊन करून जाऊ शकतो, पण दिवसातून एकदाच असं.
हा, म्हणजे आपल्याला ती कीड काढण्यासाठी एकदा किती वेळा धूर घ्यावा लागतो तरी पण? एक वेळा घेतला की बस होतो की दोन वेळा असं?
हो, दोन वेळा यायला.
मग पूर्ण निघून जाते ना कीड?
का माहिती का, कारण काय काय घाबरून घेतात, तू कशी घाबरली, काय काय घेतात
होय होय, घेतलेलं.
हां
आधी मी बोलली नाही, नंतर
पण व्यवस्थित,
हां हां
फोन केला उचलला नाही.
पण तरी पण नाही थांबली ना तर एकदम पडते ना.
मला वाटलं घरात गेलास तुम्ही.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. युट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही काय सांगाल का? म्हणजे जर का कस्टमरला आवडलं तर ते येतील तुमच्याकडे, तर चालेल का?
ते आणखी येते.
हा,
तुम्हाला आवडेल का बोलायला याच्यावर?
मला नाही होत.
म्हणजे काय आहे, काय हिस्ट्री आहे नक्की ते तुम्ही सांगा जस्ट.
ते म्हणजे कसं दाढ दुखत असली ना तर ते किडे पडतात आणि दाढ दुखायची थांबते तिच्याने.
हा हा, अच्छा. तर अं, म्हणजे नक्की कधीपासून तुम्ही चालू केलं?
ते म्हणजे आम्ही अं, म्हणजे मी लहान असतापासून चालू केलं माझ्या वडिलांनी.
हं. अच्छा, लहानपणापासून.
हा,
आणि याचा शोध कसा लागला तुम्ही म्हण- म्हणालात?
ते अं, माझे काका गावाला करायचे ते.
अच्छा, तुमचे अ, काका गावी करायचे.
काका, हा, तिथे इगतपुरी कसारा तिथं.
ओके. अच्छा अच्छा, इगतपुरीमध्ये गाव आहे तुमचं.
हं. हो हो
ठीक आहे. तर म्हणजे बरेच लोक येत असतील ना?
हो, भरपूर लोक येतात.
अच्छा.
आता म्हणजे कसं गरमीमध्ये ते गावाला जातात ना, म्हणून आता भरपूर लाईन लागलेली असते.
हा हा, ओके. म्हणजे तरी साधारण किती वर्षापूर्वी हे हे तुम्ही सुरू केलं?
अं, माझे ते चाळीस चाळीस पर्यंत असेल माझं, तर तेव्हा ते वय चा- हो, तेव्हापासून.
हा. अच्छा, म्हणजे तुम्ही लहान होता तेव्हापासूनच ना? खूप चांगलं आहे. तर मग म्हणजे आपण Dentist कडे जातो तर खूप जास्त खर्च होतो, तर त्यापेक्षा आपण इथे ट्रीटमेंट केली तर ते बरं पडेल ना?
हो, जे हा बरं पडतं. आणि Dentist हा ग- गरोदर बायका घेऊ शकतात, लहान लहान पोरं पण घेऊ शकतात, असं काही नाही.
आणि आयुर्वेदिक आहे हे, म्हणजे कसला काही त्रास नाही. अच्छा, कोणी पण ट्रीटमेंट घेतात.
हो.
ओके, खूप चांगली गोष्ट आहे. <laughs> तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं. <laughs> कोणाला यायचं असेल तर इथे येऊ शकतात, अ, ठाण्यामध्येच आहे जवळच. आणि अ, म्हणजे आयुर्वेदिक पद्धतीने हा उपचार होतो.
हो.
Thank you.
कावीळवर पण आहे. ते काढलं का पुन्हा नाही होत ना?
इकडे नाही येत ना.
ते आता एक हप्ता सांगितलं काय खायचं नाही गोड आणि आ, हे थंड.
हा.
तुम्ही पण गेलेलात काय किडे काढायला?
हो,
हा.
अच्छा.
पंधरा वर्ष आले त्यांना, आता चालवली नाही.
हा, पंधरा वर्ष झाले, पुन्हा नाही दुखली मग?
नाही दुखत.
हा, बरं.
तर आपण तिथे गोड बिड खाल्लं ना, परत ते किडे होणारच त्यात.
हो, गोड वगैरे खातो त्याच्यामुळे.
आम्हाला आधी कळत पण नव्हतं, आम्ही शोधत शोधत ते.
नाही.